अंबरनाथ पश्चिमेकडील हाऊसिंग बोर्डाअंतर्गत आतुर सोसायटीतील अनेक नागरिकांच्या मागणीच्या अनुषंगाने आतुर सोसायटी अंतर्गत असणाऱ्या गार्डन परिसरांतर्गत सिमेंट काँक्रीटीकरण कामाचा माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्या शुभ हस्ते श्रीफळवाडीत भूमिपूजन संपन्न. माजी नगरसेवक सुनील सोनी, उमर इंजिनियर, लेनिन मुक्कू तसेच राजन मामा बक्तावर चौधरी अशा व इतर अनेक मान्यवरांची विशेष उपस्थिती. करदाते असणाऱ्या नागरिकांना त्यांच्या मूलभूत नागरिक सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता अधिक प्रयत्नशील राहणार, माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांची प्रतिक्रिया. माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्या माध्यमातून अनेक वर्षांची समस्या मार्गी लावल्याबद्दल आतुर सोसायटीच्या अनेक पदाधिकाऱ्यांकडून माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांचे आभार. INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ पश्चिमेकडील हाऊसिंग बोर्ड येथील आतुर सोसायटी अंतर्गत गार्डन असून सदर गार्डनची पावसामुळे चिखलाचे साम्राज्य निर्माण झाल्याने सदर गार्डनची खूप दुरावस्था झाली होती. परिणामी सदर परिसरांतर्गत राहणाऱ्या नागरिकांना तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी जागा अनुपलब्धतेच्या अनुषंगाने खूपच त्रास सहन करावा लागत होता. ही बाब आतुर सोसायटीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी अंबरनाथ नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या निदर्शनास आणून देताच तत्काळ अब्दुलभाई शेख यांनी पालिका प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने सदर गार्डनच्या काँक्रिटीकरण कामासाठी निधी उपलब्ध करून घेतला. त्याच अनुषंगाने सदर गार्डनच्या काँक्रिटीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या शुभ हस्ते श्रीफळवाडीत तसेच सदर भूमिपूजन सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती लावणारे माजी नगरसेवक सुनील सोनी, उमर इंजिनियर, लेनिन मुक्कू, बक्तावर चौधरी, राजेश चौहान, संतोष गुप्ता तसेच आतुर सोसायटीतील रविशंकर, संतोष पैठणकर, शेख राजेश्वरी, अशोक गायकवाड, हेमलता, डी कन्ना, लक्की, अब्दुल खान, सेबॅस्टियन, विनोद नायर, दिलीप चौधरी, चलवादी, अब्दुल सत्तार, सँडी कडगे अशा इतर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. गत अनेक वर्षांपासूनची सदर गार्डन बाबत गंभीर समस्या माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्या माध्यमातून मार्गी लागल्याबद्दल आतुर सोसायटीतील अनेक पदाधिकारी तथा सदस्यांनी माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांचे विशेष आभार मानले. तसेच आगामी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्या प्रमुख नेतृत्वात अनेक नगरसेवक निवडून येवोत अशा सदिच्छा देखील यावेळेस आतुर सोसायटीतील पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. तसेच अब्दुल शेख यांना त्यांच्या पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. सदर गार्डनच्या काँक्रिटीकरण कामाच्या भूमिपूजन सोहळ्याचे प्रमुख आयोजक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांनी सदर भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित लावणाऱ्या अनेक माजी नगरसेवकांचा तथा उपस्थित मान्यवरांचा तसेच प्रामुख्याने आतुर सोसायटीतील पदाधिकारी तथा सदस्यांचे विशेष आभार मानले. तसेच माजी उपनगराध्यक्ष या प्रमुख जबाबदारीतून टॅक्स पेयर असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला त्यांच्या मूलभूत नागरिक सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता अधिक प्रयत्नशील राहण्याचे मानस माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
Cooperative society इथं या मैदानात आणि त्याच्या ऑफिसच्या बाजूला मैदान काय पुष्कळ दिवसापासून खराब होता, पावसामध्ये चिखल व्हायचा, सोसायटीच्या लोकांना त्रास व्हायचा. त्यांनी पुष्कळ दिवसापासून मागणी केली होती, त्याच कामाचं आज CC करण्यात येत आहे आणि आज या कामाची सुरुवात झालेली आहे. आणि इथल्या सर्व सोसायटीच्या लोकांना मी आवाहन करतो की अजूनही काही याच्यामध्ये काम काही कमी राहिले तर त्याला तेही पुढं करून देण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही येथील रहिवासी, आतुर सोसायटीचे रहिवासी, गेले अनेक वर्षापासून इथे हा जो खुले मैदान आहे इथे विशेष करून पावसाळ्यात आणि झाडी झुडपं वाढायचं तिकडे आणि दरवर्षी आमच्या या सोसायटीला खर्च व्हायचा. तर ते विशेष करून अब्दुलभाईंच्या पुढाकाराने हा जो आज उद्घाटन करून हाती घेण्यात आलेले आहे ते फार स्तुत्य आहेत आणि आम्ही सर्वांतर्फे अब्दुलभाईंना आम्ही त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तीनदा बोलतो आम्ही.
रहिवासी आहे आणि आज जे उद्घाटन केलेलं आहे अब्दुलभाईंनी त्याच्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आणि दरवर्षी इथे पावसाळ्यात चिखल व्हायचा, मुलांना खेळायला मिळायचं नाही, जर इथे खूप झाडं वगैरे वाढायची, त्यामुळे मुलांचे खूप हाल व्हायचे, खेळायला त्यांना मिळायचं नाही. तर त्यांच्या उपक्रमाने आता मुलं पण खुश होतील आणि मुलं बाहेर खेळायला गेले की आम्ही पण खुश होऊ, कारण मुलं सतत मोबाईल आणि TV समोर असतात, तर त्यांना खेळायला मिळालं तर पालक पण खुश होतील सगळं. त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देते अब्दुलभाईंना.